जळगाव शहरातील पिंप्राळ्याचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या स्नेहल गणेश मंडळाची यंदाची मूर्ती अनोख्या संकल्पनेनं भाविकांच्या आकर्षणाचं केंद्र बनली आहे. ही मूर्ती शंभर टक्के इको फ्रेंडली आहे. तिच्यातील मुख्य घटक केळीच्या खोडाची पावडर आहे. मूर्ती वजनाला हलकी असून पीओपी मूर्ती इतकीच सुबक दिसते. विसर्जनानंतर केवळ बारा ते अठरा तासात मूर्ती पूर्णतः पाण्यात विरघळून जाते. या अनोख्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होतीये.
दादा, काय सांगणार, या मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे?
या मूर्तीचं वैशिष्ट्य केळाच्या खोळापासून जे आपण पावडर बनवली, त्या पावडरपासून ही मूर्ती बनवली आहे. साधारणतः तीन ते चार महिने ही मूर्ती बनवण्यासाठी आम्हाला लागले आहे. पर्यावरणपूरक संदेश देण्यासाठी आम्ही ही मूर्ती साकारलेली आहे आणि मंडळाचं असं आस आहे की याच्या पुढे आम्ही फक्त बसवू तर पर्यावरणपूर्वक मूर्तीच बसवू. आमच्याच मंडळाचे एक आम- सदस्य आहेत विनय ठाकूर म्हणून, त्यांची आणि आमची संकल्पना करून आम्ही ही मूर्ती बनवली होती. पर्यावरण संदेश देण्यासाठी आम्ही ही मूर्ती इथे बनवली आहे. अख्खं जळगाव म्हणा, जळगाव जिल्हा म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा, आम्ही हा संदेश देऊ इच्छितो की आपण कुठेतरी पर्यावरणाकडे वळालं पाहिजे. पी ओ पी बंदी असो ना असो, पण पर्यावरणामध्ये पण केळीच्या खोडापासून अशा मूर्त्या बनवतात, हे आम्हाला पूर्ण महाराष्ट्राला सांगायचं आहे.
आपण काय सांगणार, आपण गणपती आरास या ठिकाणी बघण्यासाठी आलात, कशी वाटली ही मूर्ती आपल्याला?
अ, मला खूप छान वाटली ही मूर्ती आणि मूर्ती बघून असं वाटते की अ, कुठेतरी पाण्यामध्ये जेव्हा आपण पी ओ पीच्या मूर्तींचं जेव्हा विसर्जन करतो तर तेव्हा त्या मूर्त्या हो- विसर्जित होत नाहीत. अ, कुठेतरी ही मूर्ती विसर्जित झाल्यावर असं अ, प्रा आपलं ज्या माशा हे आहेत त्यांना खाद्य मिळेल आणि अ, छान वाटलं खूप मूर्ती बघून. खूप सुबक अशी मूर्ती अ, यावर्षी आम्ही साकारली आहे आणि दरवर्षी आम्ही याचप्रमाणे मूर्ती पर्यावरणपूर्वक अशी करू अशी आशा करतो.
अ, नक्कीच राज्यभरामध्ये विविध मंडळांनी सामाजिक संदेश या ठिकाणी गणेश उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहे. मात्र स्नेहल प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी कोडी केळीच्या खोडापासून ही आगळी वेगळी मूर्ती साकारण्यात आली असून अ, जे आ- आरास बघण्यासाठी जे भक्तगण येत आहे त्यांच्यासाठी ही आकर्षणाचं केंद्रबिंदू बनले आहे. Jugal Patil, Jai Maharashtra news, Jalgaon.